सत्ताबदलातून वसईकरांना काय मिळालं? राजेश पाटील. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai virar महानगरपालिकेच्या निवडणूक प्रक्रियेत बहुजन विकास आघाडीला जनतेचा कसा प्रतिसाद मिळतोय व पक्षाची संघटनात्मक मोर्चे बांधणी कशा प्रकारे सुरू आहे, याबाबत बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार राजेश पाटील यांची नेमकी काय भूमिका आहे तो तपशील पाहू.
लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर, युवा नेते क्षितिज ठाकूर, कार्याध्यक्ष आदरणीय राजू नाना आणि बहुजन विकास आघाडीचे सर्व नेतेगण, पदाधिकारी आणि कार्यकर्ते या सगळ्यांच्या जोरावर आजपर्यंत हितेंद्र ठाकूर साहेबांच्या आप्पांच्या माध्यमातून या vasai तालुक्यामध्ये गेली 35 वर्ष आम्ही सुशासन राबवलं, लोकांच्या हिताचं काम केलं आणि जनतेला, इथल्या स्थानिक लोकांना जे आवश्यक आहे, ज्या ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या पुरवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झालं तर पाणी. आज आपण बघितलं की ह्या vasai तालुक्यामध्ये ॲबनॉर्मल लोकसंख्येचं वाढीचं प्रमाण आहे, म्हणजे 300% इथे लोकसंख्या वाढीचा दर आहे, हा जगामध्ये कुठेच नाही. एवढं असताना मागच्या 10-15 वर्षामध्ये आपण बघितलं की इथले जे जनता आली त्या जनतेला चांगल्या प्रकारे योजनांच्या माध्यमातून त्यांना कसं चांगलं जीवन जगण्याच्या संदर्भामध्ये योजनाच्या माध्यमातून सुविधा पुरवता येतील ह्या आप्पांच्या नेतृत्वाखाली सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी ह्या इथे केल्या. ठीक आहे, ह्या मागच्या दोन निवडणुकीमध्ये त्याच्यामध्ये लोकसभा झाली, त्याच्यामध्ये बहुजन विकास आघाडीचा पराभव झाला, पण तेव्हा एक लक्षात ठेवा, आम्ही एकटे लढलो. दोन्ही बाजूने लढत असताना त्यांच्या युत्या आघाड्या होत्या, आपण एकटे लढलो. आणि कोणा जोरावर लढलो तर इथल्या सर्वसामान्य जनतेच्या, मतदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर आम्ही लढलो. ठीक, आमचा पराजय झाला, हरकत नाही, जय पराजय हे होतच असतात. याच्या अगोदर पण आम्ही काही पराजय बघितलेले होते. विधानसभेची निवडणूक आली, जेव्हा एखादं सत्ता केंद्र असते त्या सत्ता केंद्रावर ह्या लोकांनी, म्हणजे विरोधकांनी अतिशय आप्पांवर, बहुजन विकास आघाडीवर नेरेटिव्ह पाठवलं, चुकीची माहिती दिली लोकांना, चुकीचा प्रचार केला, मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांनी चुकीची माहिती पोहोचवली. केंद्रामध्ये, राज्यामध्ये सत्ता जरी वेगळ्या होत्या तरी पण बहुजन विकास आघाडी vasai तालुक्यामध्ये आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना लोकांसाठी 24 तास काम करत होती.
परंतु शेवटी तो एक आमचा पराजय झाला, तिन्ही आमदार आमचे उमेदवार पडले. परंतु आता निवडणूक झाल्यानंतर जे कोणी निवडून आलेले आहेत त्यांच्यामध्ये एक अशा पद्धतीची भावना तयार झालेली आहे का आज आम्ही खूप मोठे काहीतरी वेगळं स्वरूपाचं आम्ही इथे बाजी मारलेलं आहे. निवडणुकीमध्ये एकदाच जिंकलेत ते, आम्ही हरलो म्हणजे काय कायमचे संपलो नाहीत. आणि शेवटी ज्या काही त्या काळामध्ये अप्रिय घटना घडल्या, ज्या लोकांसमोर मांडल्या गेल्या, त्या माध्यमातून आमचे जरी पराभव जरी झाला तरीसुद्धा जर कॅल्क्युलेशन आपण बघितलं, इथेसुद्धा आपण एकत्र लढलो, सिंगल लार्जेस्ट पार्टी लढलो. कुठेही आपण युती कोणाशी झालेली नव्हती, आमच्या विरोधामध्ये इतर सगळे पक्ष होते, आम्ही सिंगल लढलो. आमची ज्या पद्धतीने आम्ही लढलो, चांगलं कॅम्पेनिंग केलं, लोकांनी कार्यकर्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते तिथे हे केलं, प्रचार केला, तिथे हरलो आम्ही. परंतु आज लोकसभेची निवडणूक होऊन एक वर्ष होऊन गेलं, विधानसभेची निवडणूक होऊन 6 महिने होऊन गेले. ह्या वर्षामध्ये, वर्षभरामध्ये गल्ली टू दिल्ली हे ज्यांचं सत्ता आहे, आज इथले जे कार्यकर्ते आहेत, इथे जे कोणी लोकप्रतिनिधी निवडून आले त्यांनी वसईकर जनतेसाठी काय काम केलं किंवा त्याचं काय नियोजन केलेलं आहे. 100 दिवसाचा कार्यक्रम घोषित केला होता ना महाराष्ट्र सरकारने, त्याच्यामध्ये 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये ह्या vasai तालुक्यामध्ये वसईच्या जनतेसाठी काय त्याच्यामध्ये आराखडे आणले हे कुठे दिसले का आपल्याला? कुठे दिसले नाही. कारण ज्या आप्पांनी गेली 35 वर्ष सर्व लोकांना एकत्र घेऊन मागच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 109 नगरसेवक आले होते निवडून, 115पैकी. ते असेच नव्हते आले, कारण लोकांमध्ये असलेला जनाधार आणि मागच्या 10 वर्ष ह्या निवडणुका विधानाच्या झाल्या नाही, नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा कुठेतरी ह्या प्रशासनाच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना वेगळ्या पद्धतीने हे करून, गळचेपी करून विरोधात भूमिका घ्यायला कदाचित लावली असेल. परंतु आज तुम्ही बघा, लोकांसाठी काम करणं, लोकांसाठी धावून जाणं हे कुठे दिसत नाही. आप्पांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना अधिकाऱ्यांना जाब विचारण्याची प्रत्येक कार्यकर्त्याची एक हिंमत होती. तिथे ते विभागीय कार्यालय असेल, प्रभाग समिती कार्यालय असेल किंवा कुठलेही विभाग असतील ह्या महानगरपालिकेअंतर्गत जे काम करणार आहेत त्यांना लोकांच्या उपयोगाचं, लोकांच्या कामाचं जी काही जाब प्रश्न विचारायचे ते अधिकाऱ्याने धडकपणे विचारले जात होते. आज तसं दिसत नाही. इतर जे पक्ष आहेत जे निवडून आले त्यांच्या कार्यकर्त्यांमध्येच आज दुफळी निर्माण झालेली आहे.
आणि आज सर्वसामान्य जनता आम्हाला सांगते की आम्ही ज्या दोन वेळेला चुका केल्या, आमच्यातून जे घडलं त्याचे परिणाम आम्हाला आता भोगायला लागतात. जे पाण्याचे कनेक्शन आम्ही पास केलेत त्याचंच काम करून देत नाही. जे इलिगल पाणी आहे त्याचे पाण्याचे माफिया तयार झाले. लोकांना, सर्वसामान्य लोकांना पाणी मिळायला पाहिजे ते मिळत नाही. कुठेतरी इलिगल पाणी कनेक्शन सुरू झालेत, खूप लोकांची तक्रार यायला लागल्या. इनलिगल बांधकाम आहेत त्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न वसुलीच्या संदर्भामध्ये असतील किंवा जे काही त्रास देणारे आहेत त्याच्या बाबतीमध्ये सुरू झालेले आहेत. आमच्या काळामध्ये असं नव्हतं. आम्ही लोकांच्या सोबत लोकांना जे कामाचं आहे ते आम्ही काम करत होतो. त्याच्यामुळे एकंदर आजची ही परिस्थिती बघितली तर ही लोकांना त्रास खूप सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे जनता आम्हाला आज सांगते की काही झालं तरी ह्या वेळेला महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या येणार आहेत त्या आप्पांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही बहुजन विकास आघाडीलाच सपोर्ट करणार आणि ही झालेली चूक आम्ही पुन्हा सुधारणार.
आपण माजी आमदार राजेश पाटील यांना ऐकलं आहे. महानगरपालिकेची निवडणूक आणि बहुजन विकास आघाडीची भूमिका या मुद्द्यावरचा अधिक तपशील सर्वात आधी पाहण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.